समाचार घेताना गोलंदाजाचा आपल्या शालेय मित्रावरती घणाघाती आघात साहिल आणि परत एकदा बॅट फिरवलेल्या झेलबाद वैभव सुतार. पण वैभव सुतारांनी आपली कामगिरी चोख पार पडलेली आहे. संघाला जी सुरुवात हवी होती ती वैभव सुतार यांनी दिलेली आहे. अवघ्या पाच चेंडूंमध्ये अठरा धावांची सुरुवात, आपली कामगिरी पूर्ण पार पाडलेली आहे त्यांनी. आणि दुसरे फलंदाज येत आहेत बाबासाहेब बाजीराव पाटील, बाजीराव बाबासाहेब आनंद पाटील कोणी? आणि सचिन पाटील आमचे वर्गमित्र यांनी झेल घेतलेला आहे. आणि वैभव सुतार एक उत्तम अशी आपली इनिंग खेळून माघारी परतताना अवघ्या पाच चेंडूंमध्ये दोन चौकार आणि एका षटकाराच्या मदतीनं चौदा धावा त्यांनी केलेल्या आहेत. आणि परत एकदा बॉल हा सीमारेषे पार. आतापर्यंत झालेल्या सामन्यांमध्ये पॉवर प्ले मध्ये आलेल्या सर्वोत्तम धावसंख्या धावसंख्या झालेली आहे बावीस. पहिल्याच षटकामध्ये तीन चेंडू सीमारेषे बाहेर आणि एक षटकार ठोकलेला आहे वैभव सुतार. शेवटच्या चेंडूवरती सुद्धा बाबासोदादांनी चेंडू सीमारेषे पार पाडलेला आहे आणि पहिल्या षटकामध्ये बावीस धावांचा वर्षाव झालेला आहे. डीजे पाटील स्पोर्ट्स
आपली टीम अजून काय करते?
आणि पहिल्या षटकामध्ये भरघोस अशी धावसंख्या अंकुश पाटील स्ट्राईक वरती आलेले आहेत आणि दुसरा येत आहेत ते म्हणजे
ते अजून ती मासे मारत बॅटिंगला बघ.
तो कोण आहे रे? बाळादा आपल्या गोलंदाजीसाठी एवढे ते बघूया दुसरं षटक कसं टाकतायत. पहिल्या षटकामध्ये संघ दबावात असताना कमबॅकची गरज आहे, पण समोर फलंदाज पण त्याच तोडीचा आहे.
पैसा येतो.
अंकुश पाटील या षटकामध्ये पण जशी वैभव सुतारने संघाला सुरुवात दिली होती तसाच प्रयत्न राहील. संदीप पाटील संदीप पाटील उर्फ बाळादा बॉलिंग करताना गोलंदाजी एंडला आणि अंकुश पाटील पंचांनी सामना सुरू करायचा लवकर,
मला
पंचांनी सुरू करायचा सामना.
कोण फायदा नाही.
आणि खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल पहिल्या चेंडूवरती एक धावेची भर.
तिथे
शिव्या देऊ नको, बोल, शिव्या देऊ नको. आणि दुसऱ्या चेंडूसाठी बाबासो स्ट्राईक वरती आहे. दुसरा चेंडू घेऊन येत आहेत बाळा. आणि परत एकदा मारलेला चेंडू, क्षेत्ररक्षण अचूक केलेला आहे सोन्या.
चेहरा एवढं नाही.
किरण चपकाळ, किरण चपकाळ, पण आमचा वर्ग मित्र असल्यामुळे आम्ही त्याला सोन्या म्हणतो. तिसरा लाडाचा सोन्या, तिसरा चेंडू आणि उत्तम असा केलेला आहे, फक्त दिशा दाखवलेली आहे बॉलला, लेग साईडला केलेला हा चेंडू आणि दोन धावा गॅप मध्ये मारून हा दोन चेंडू दोन धावा घेतलेल्या आहेत अंकुश पाटील यांनी. आणि एक शॉट आहे धाव, त्याच्यामुळं हा एकच धाव.
live
छोट्याशा चुकीमुळे संघाच्या धावसंख्येत एका धावाची भर पडता राहिलेली आहे.
चॅनल तेवढं ग्रोथ होतो ना बसल्या बसल्या.
तो पप्पा ते बघ नाही त्याच्या फिल्डिंगला पाठी
आणि बाळादा
तिकडे बघ.
चेंडू दुसरं षटक टाकताना अयान स्पोर्टची वेगवान सुरुवात झालेली आहे या सामन्यामध्ये.
त्या बघ
आणि अवांतर अशी धाव, प्रत्येक षटकामध्ये अवांतर धावा येतात, एकही षटक नाही जिथं बाळादा हा अंकुश दादा यांनी मारलेला चेंडू आणि इथं धावबाद होण्याची शक्यता, धावबाद झालेले आहेत बाबासो.
ते ना आता ते तिथं जो
अचूक क्षेत्ररक्षण आणि तीनही यष्ट्या उखडून टाकलेल्या आहेत गोलंदाजांनी. आणि फलंदाजीसाठी येताना अजित पाटील नॉन स्ट्रायकर एंडला, अंकुश पाटील आणि अजित पाटील वर्गमित्र आहेत.
पोरं तर लागतं शब्बाशी द्यायला येईल
आणि गोलंदाजांनी आता तिन्ही यष्ट्या उखडून टाकल्या होत्या, त्याच्यामुळे थोडा उशीर.
कडा बी लागलाय
शेवटचा चेंडू या षटकामधला,
दोया घालूया दोया
दोन चेंडू शिल्लक आहेत या षटकातले अजून. आणि सांघिक धावसंख्या झालेली आहे सव्वीस.
घाल पतली
आणि कव्हरला मारलेला फटका, साहिल बोटाने यांचं क्षेत्ररक्षण चांगलं आहे तसं.
कुंडी नाही मध्ये
सत्तावीस धावा झालेल्या आहेत, एक चेंडू अजूनही शिल्लक आहे दुसऱ्या षटकातला. आणि अजित पाटील स्ट्राईक वरती आहेत. उंच उंच चेंडू टोलवण्यासाठी प्रसिद्ध आहेत ते. बघूया आपल्या काही दिवसांच्या गॅप नंतर कसे खेळतायत. आणि मागे सरून मारलेला हा फटका, पण खराब क्षेत्ररक्षण एफ सी रक्षकाकडनं. संघाच्या धावसंख्येमध्ये एक धावाची भर. दुसऱ्या षटकाखेर सांघिक धावसंख्या झालेली आहे अठ्ठावीस. आयन स्पोर्ट्स. तिसरं षटक घेऊन येतील ते म्हणजे कोण आहे? प्रकाश. प्रकाश कोण?
किती वाजले आता? मामा
आमचा वर्गमित्र प्रकाश
पाच पाच वाजले. समजलं मामाला फिल्डिंगला
प्रकाश पवार गोलंदाजी टाकतील, तिसरं षटक टाकतील आपल्या संघासाठी डीजे स्पोर्ट्स साठी. धावसंख्या अठ्ठावीस झालेली आहे सांघिक. पहिल्या षटकामध्ये बावीस धावा गेल्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये काहीशी वापसी केलेली आहे डीजे पाटीलच्या गोलंदाजांनी. बाळा यांनी अवघ्या सहा धावा दिलेल्या आहेत दुसऱ्या षटकामध्ये. बघूया तिसरं षटक कसं जात आहे. प्रकाश पवार
तिकडे जातोय आम्ही तिकडे बसलो. मी टोपी टोपलो
लांब असा
आणि पप्पा तर मामा
आणि अजित पाटील यांनी कव्हरला मारलेला फटका, एका धावेचा संघात भर आणि अंकुश पाटील स्ट्राईक वरती येताना सांघिक धावसंख्या झालेली एकोणतीस. तिसऱ्या षटकाचा एक चेंडू झालेला आहे. प्रकाश पवार यांनी अचूक टप्प्याचा पहिला चेंडू टाकलेला आहे.
मधात ना द्या बाई त्या दिवाळी आहे ते मधात द्या बाई वाटते.
काय म्हणते? आणि प्रकाश पवार गोलंदाजीसाठी टाकताना आपला दुसरा चेंडू आणि अंकुश पाटील यांनी बॉल कनेक्ट केलाय पण निर्धाव सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातात. आणि या षटकाची सुरुवात चांगली केलेली आहे प्रकाश पवार यांनी. सांघिक धावसंख्या झालेली आहे एकोणतीस.
किती
काय झालं? काय झालं? करतोय चुकतोय का? काय चुकतोय का?
मामा
सगळं खानदान सांगतील. लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे. कशासाठी सामना थांबलाय हे अजून गोलंदाजाच्या ऍक्शन वरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे गोलंदाजी टीमने.
अशी भाई
आणि आपल्याच पंचकृषीतले खेळाडू आहेत, थोडं समजून घ्यायचं आहे खेळाडूंनी पण. प्रत्येक जण तिथं स्पेशालिस्ट नाही आहे, I P एलचा नेट बॉलर नाही आहे, तर प्रत्येकाची ऍक्शन लिगल नसेल, थोडंफार होईल, समजून घ्यायचं आहे प्रत्येक संघ मालकांनी, खेळाडूंनी, कर्णधारांनी. प्रकाश पवार आपला तिसरा चेंडू घेऊन येताना तिसरं षटक, अंकुश पाटील स्ट्राईक वरती आणि हा उत्तम असा टोलवलेला चेंडू पण सरळ सोनाच्या हातात आणि अजित पाटील धावबाद झालेले तिथं. अचूक पैकी अचूक क्षेत्ररक्षण आणि कलेक्शन ही उत्तम.
केट केट झाली.